माथेरान शहरात पर्यावरणपूरक ई रिक्षा श्रमिक, हातरिक्षा चालक यांना चालवण्यास देण्यात आले आहेत. या ई रिक्षा चालवताना सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेले नियम मोडण्यात आले. त्यामुळे त्या विरोधात नगर परिषद प्रशासनाने कारवाई करावी या मागणीसाठी माथेरानमधील घोडे आज बंद ठेवण्यात आले. दरम्यान पालिकेने कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले नाही तर यापुढे देखील घोडे रस्त्यावर येणार नाहीत असा निर्धार माथेरानमधील अश्वपालक यांनी केलाय. तर घोडे रस्त्यावर आले नसल्याने पर्यटकांना पॉईंटवर जाण्यासाठी घोडे उपलब्ध झाले नाहीत आणि त्यामुळे पर्यटकांची गैरसोय झाली. अश्वबाल संघटनेच्या सर्व मागण्याबद्दल लेखी पत्र पालिकेकडून दिले जात नाही तोवर माथेरानमध्ये घोडे प्रवासी वाहतूक करणार नाहीत. लेखी पत्र मिळत नाही तोवर माथेरानमधील सर्व प्रवासी घोडे बंद ठेवले जाणार आहेत अशी माहिती अध्यक्ष आशा कदम यांनी दिली आहे. त्यामुळे ई रिक्षा वाहतूकबद्दल संशयाचे वातावरण माथेरान शहरात निर्माण झाले. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.